आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दिनांक दहा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे बाराच्या सुमारास कारागृह बीड या ठिकाणी असलेले बलभीम किसनराव चिंचाने सुभेदार आहेत ते, त्यांना जे न्यायाधीन बंदी आहेत श्याम बाळू उत्तमराव पवार, वसीम खान अफजल खान पठाण, यमराज धरमसिंग राठोड, सतीश उर्फ खोक्या निराळ्या भोसले यांच्याकडे गांजा सापडलेला त्यांनी आम्हाला पत्र दिलं होतं. त्यावरनं आम्ही एक महसूलचे अधिकारी, पोलीस आणि एक त्या ठिकाणी पंचनामा केला. पंचनामा करून दिनांक दहा आठ वीस पंचवीस रोजी चिंचाने कारागृह सुभेदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि हा गांजा कोणी बाहेरून फेकला, काय झाला याच्या संदर्भात आम्ही तपास करत आहोत. सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी आम्ही स्वतः करत आहोत. आणि सदर गुन्ह्यातील जे काही संशयित आरोपी आहेत फेकणारे, त्यांचाही आम्ही तपास या ठिकाणी करत आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.